मी पहावे तू दिसावे. संध्याकाळची वेळ होती. आकाशात केशरी रंग पसरलेला. ती बाल्कनीत उभी होती. हातात मोबाईल, पण डोळे मात्र रस्त्याकडे. मी पहावे, तू दिसावे हा विचार रोजचाच झाला होता. ती मुद्दाम खिडकीत येऊन उभी राहायची. खरं तर कारण एकच, तो. त्याचा येण्याचा वेळ तिला पाठ होता. त्याच्या पावलांचा आवाज ऐकला की तिचं हृदय नकळत हसत असे. तो समोरून चालत यायचा. डोळ्यांत थोडी थकवा, पण तिला पाहिल्यावर चेहऱ्यावर येणारी ती हलकीशी स्माईल, बस तेच तर तिचं जग होतं. ते दोघं कधीच जास्त बोलले नाहीत. ना "I love you", ना मोठी वचने. फक्त नजर भिडली की सगळं समजायचं. तो वर पाहायचा, ती लगेच नजर वळवायची. पण मनात मात्र एकच ओळ घुमायची, मी पहावे, तू दिसावे. एक दिवस तो नेहमीप्रमाणे दिसला नाही. ती अस्वस्थ झाली. खिडकी, बाल्कनी, रस्ता, सगळीकडे नजर फिरली, पण तो नव्हता. मनात भीती दाटली. पहिल्यांदाच जाणवलं, तो दिसणं किती गरजेचं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी दारावर एक छोटी चिठ्ठी होती. तू पाहत नसलीस तरी मी तुला पाहतो. आज उशीर झाला म्हणून आलो नाही. पण लक्षात ठेव, तू पहावी, मी दिसेनच. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. हसतच ती म्हणाली, मी फक्त पाहते, दिसायचं काम तूच करायचंस.